लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की लिगली आता आनंदीचा हक्क भावनाकडे आणि लक्ष्मीकडे आलेला असतो. तिथे वकील साहेब आणि पोलीससुद्धा हजर असतात. काही डॉक्युमेंट्स बनवलेले असतात. वकील साहेब म्हणतात की हे डॉक्युमेंट्स वाचून व्यवस्थित तुम्ही त्याच्यावर सही करा. आणि मग सह्या झाल्यानंतर आनंदीला घेऊन भावना, लक्ष्मी आणि संतोष घरी आलेले असतात. घरी आल्यावर संतोष म्हणतो की तुमच्या दोघींचा मला हा निर्णय अजिबात मान्य नाही. त्यालाच हरीश आणि सिंचनासुद्धा म्हणतात की हे तुम्ही अगदी चुकीचं केलेलं आहे. आणि संतोष म्हणतो की आता या मुलीला आम्ही घरात येऊ देणार नाही, तर हिला तुम्ही घेऊन बाहेर सोडून या, तुम्ही अगदी चुकीचं वागला आहात. त्यानंतर लक्ष्मी रडत असते. त्यावेळेस तिथं श्रीनिवास येतो आणि म्हणतो की अरे संतोष, जीवावर उदार होऊन तुला लक्ष्मीने जन्म दिलेला आहे. त्यावेळेस ती सगळं म्हणली होती की ठीक होईल आणि मग तुझा जन्म झालेला आहे. हा तुझा जन्म हे लक्ष्मीने जीवावर उदार होऊन तुला वाचवलेला आहे आणि तू एक आई असून तिच्याशी असं बोलतोस, तर मला हा निर्णय लक्ष्मीचा आणि भावनाचा मान्य आहे. आजपासून आनंदी आपल्याच घराचा एक भाग असणार. हे ऐकल्यावर सिंचना आणि हरीश रागारागाने निघून जातात आणि संतोष सर म्हणतो की मला हे अजिबात मान्य नाही आणि मी हे कधीच मान्य करणार नाही. हे आपलं घर हे काही धर्मशाळा आहे का? आणि असं म्हणून तो रागारागाने तिथून निघून जातो. काय आता हरीश आणि संतोष आनंदीला या घरामध्ये सुखाने राहू देणार का, हे पाहणं खूप रंजक ठरेल.